नव्याण्णव टक्के लोक हे एकाच कारणामुळे अयशस्वी होतात. होय, तुम्ही ठीक ऐकलं. नव्याण्णव टक्के लोक एकाच कारणामुळे अयशस्वी होतात. तुम्हाला याचं उत्तर जाणून घ्यायचं आहे का? तर ह्या व्हिडिओला पूर्ण पहा. अयशस्वी होण्याचं कारण, आपल्या आजूबाजूला अनेक लोकांना पाहून असं वाटतं की त्यांनी खूप मेहनत केली तरी काही साधता येत नाही. पण खरा मुद्दा कधीच मेहनतीवर नाही, तर त्या मेहनतीला योग्य दिशा मिळणं महत्त्वाचं आहे. कधीकधी आपल्याला वाटतं की आपणच खरंच काहीतरी वेगळं करू शकतो, पण कुठेतरी काहीतरी गडबड होते. आणि हो, या सर्व अयशस्वी होण्याचं कारण एकच आहे, नियोजनाची कमी. नंबर दोन, नियोजन आणि दृष्टिकोन. नव्याण्णव टक्के लोक हे यशस्वी होत नाहीत, ते योग्य नियोजन आणि योग्य दृष्टिकोन ठेवत नाहीत. कसं? चला समजून घेऊया. आपल्या आयुष्यात मोठ्या गोष्टी साधता येण्यासाठी आपल्याला एक स्पष्ट आणि ठोस योजना हवी. नियोजन म्हणजे केवळ दिवसाची रुटीनच नाही, तर आपल्या ध्येयाचं एक रोडमॅप असायला हवं. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला अगदी छोटे छोटे टप्पे ठरवून त्यावर काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही कुठे जाण्याचे ठरवले आहे तर तुमच्याकडे मार्गदर्शन नसेल तर तुम्ही कायम अडचणीत सापडणार. उदाहरण घ्या. चला आता एक उदाहरण पाहू. कल्पना करा, तुमच्याकडे एक मोठं ध्येय आहे, पण तुम्ही ते साध्य करण्यासाठी केवळ तुमच्या इच्छेवरच ठेवलं आहे. होय, हे मी करू शकेन असं म्हणणं आणि हे करायला मी कसा करू हे विचारणं यामध्ये खूप फरक आहे. ज्यांनी मोठं काही साधलं आहे त्यांनी प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक नियोजन केलं आहे. नियोजनाचं महत्त्व समजून प्रत्येक गोष्ट थोडक्यात सांगता येईल. नंबर तीन, कृतीचे महत्त्व. स्मरण ठेवा, केवळ नियोजन पुरेसं नाही, त्यात कृती देखील महत्त्वाची आहे. अशा लोकांची कहाणी आठवा ज्यांनी त्यांच्या नियोजित मार्गावर जाऊन एक नवा अध्याय लिहिला. तुम्हाला काही मोठं करायचं असेल तर तुमचा दृष्टिकोन, तुमचं नियोजन आणि त्यावर कडक तुमची कृती याचा योग्य संगम हवा. फक्त विचार करणं किंवा निर्णय घेणं महत्त्वाचं नाही, त्याला प्रत्यक्षात आणणं हेच खरं काम आहे. नंबर चार, समजून घ्या आणि ठरवा. मला आता विचारायचं आहे, तुमचं नियोजन कसं आहे? तुम्ही अजूनही तुमच्या दिशेच्या ध्येयाच्या दिशेने ठोस पावले उचलत आहात का? कधीपासून तुम्ही तुम्ही तुमच्या जीवनाचं योग्य नियोजन केलं आहे का? आजपासून ठरवा. तुमचं मार्गदर्शन केवळ तुमचं नियोजन आणि एक सकारात्मक दृष्टिकोन असावा. मित्रांनो, नियोजनाचं महत्त्व लक्षात ठेवा. नव्याण्णव टक्के लोक अयशस्वी होतात कारण त्यांना योजना न करता काम करण्याचा प्रयत्न करतात. आजपासून तुमच्या जीवनात योग्य नियोजन करा आणि कुठेही थांबू नका. तुमचं भविष्य तुम्हीच ठरवू शकता. धन्यवाद. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.